नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या निवडणुकीचे वारे पूर्ण देशभरात वाहू लागले. प्रत्येक राजनीतिक पक्षाचे कार्यकर्ता आपले आपले उमेदवारांना विजयी करण्यासाठी कामात लागलेले. असंच एक पालघर जिल्हा, म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी क्षेत्र बोलला जातो, ते मोठ्या प्रमाणात इकडे आदिवासी बांधव राहतात. त्या पालघर जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडी राज्य करत आहे, पण त्यांना विरोधी म्हणून दोन पक्ष आता समोर आलेले, एक आहे भारतीय जनता पार्टी आणि दुसरा महाविकास आघाडी इंडिया गठबंधन. आज आमच्याबरोबर बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ता आजूजी पाटील उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याकडनं चर्चा करणार आहेत की काल जे एक सभेमध्ये काहीतरी गोष्ट झालेली, त्यांचे मोठे भारतीय जनता पार्टीचे नेत्यांनी कसं वक्तव्य केलेला का बहुजन विकास आघाडीची सिटी फोडून आम्ही त्याची गोटी काढणार, म्हणजे हे शब्द कुठे ना कुठे राजनीतिक क्षेत्रात बरोबर बोलला जात नाही. आम्ही त्या विषयावरती पूर्ण प्रतिक्रिया घेणार आहे आजूजी पाटीलच्या. सर नमस्कार, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आमच्या चॅनल तुम्हाला पहिल्यांदा मी तुमची 1 to 1 भेट घेतोय. सर, पहिली प्रतिक्रिया आहे का जे काल वक्तव्य झालेलं भारतीय जनता पार्टीचे मोठे नेत्यांनी ते सांगण्यात आलेलं, ते कितपत योग्य होतं आणि आपलं भूमिका काय असणार आहे?
बघा, माणसाचा तोल गेला का माणूस असा वक्तव्य करतो. तोल कधी जातो का आता त्यांना लक्षात आलेलं आहे का आपण हरणार आहोत आणि म्हणून हा त्यांचा तोल गेलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीची ही सवय आहे खोटे नाटे आरोप करायचे, लोकांना भडकवायचा प्रयत्न करायचा. पण आम्ही संयम पाळला. त्यांनी कितीही केलं तरी आम्ही संयम पाळणार आहेत, कारण लोक आमच्याबरोबर आहेत, येथील जनता आमच्याबरोबर आहे. तुम्ही बघितलं तर भाजपचे किती आमदार आहेत या पालघर जिल्ह्यामध्ये? एकही नाही मिळत. बरोबर आहे. महापालिकेमध्ये किती नगरसेवक आहेत 115पैकी?
एकही नाही.
बरोबर आहे, एकच आहे, तो पण अपक्ष म्हणून निवडून येतो, त्याच्या ताकदीवर निवडून येतो. बाकी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, तर भाजपची ताकद काय आहे पालघर जिल्ह्यामध्ये? तर काही नाही मिळत. तर त्यांची आता हवागुल झालेली आहे आणि त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपण हरणार आहोत, त्याच्यामुळे त्यांनी आरोप प्रत्यारोप सुरू केलेले आहेत. एवढंच नाही तर आता त्यांचे केंद्रातले मंत्री येतील, राज्यातले मंत्री येतील, सगळ्यांचेच, अख्खा महाराष्ट्र आणि देशातले सगळे नेते झाडून इकडे येतील. जर बहुजन विकास आघाडीची तुम्हाला भीती नाही तर एवढे मोठे मोठे नेते आणायची गरज काय तुम्हाला? गेल्या वेळी एवढे आणले नाही, त्याच्या अनेक पट आता आणायला लागलेले आहेत. ठीक आहे, पण इकडूनची जनता आहे ती आमच्याबरोबर आहे, त्यामुळे आम्हाला बरोबर आहे. त्याच्यापेक्षा आता स्वस्ताही होणार होते अच्छे दिन. त्या अच्छे दिनबद्दल एक जण तरी बोलतो का? का नाही बोलत? बेरोजगारावर बोलतात का? नाही बोलतात. मग हे कुठच्या मुद्द्यावर बोलतात? हे फक्त मंदिर, काश्मीर, धर्म, जात, पंथ ह्याच्यावरच बोलतात. विकासावर का नाही बोलतात? विकासावर एकदा तरी भाषण होते त्यांचं. यांना हिंमत असेल तर यांनी विकासावर चर्चा करावी. हे विकासावर चर्चा करत नाही, कारण यांना भांडवून लढवून हे घ्यायचं आहे. आणि बहुजन विकास आघाडीबद्दल समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न आता शेवटी शेवटी मोठ्या प्रमाणामध्ये करतील. नागरिकांनी ते पण त्याच्यामध्ये सतर्क राहायला पाहिजे. काही काही आरोप प्रत्यारोप काही काही करतील ते, त्याच्यामुळे पण इकडूनच्या जनतेला सगळ्या या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. बहुजन विकास आघाडी, लोकनेते हितेंद्र ठाकूर, राजेश पाटील यांच्यासारखा युवा आमदार असलेला खासदार म्हणून निवडणूक लढवतो. त्यांनी 4.5 वर्षात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. गेल्या वेळी आमची 4.90 होती, आता जी वाढलेली आहे मतं ती अजून त्यांच्या कामामुळे सगळ्यांच्या आमदारांच्या वगैरे आम्ही वाढलेले मतदार बघितलं तर 6.5 लाखाच्या वरती आमचं मतदान आहे. पण त्याच्यामध्ये आमचे त्यावेळी सहयोगी जे होते ते गेल्यामुळे थोडंफार कमी झालं. तर कितीही झालं तरी आम्ही 5 लाखाच्या आसपास मतं ही मिळवणारच आहोत. गेल्या वेळी त्यांनी सपोर्ट केलेला, त्या पक्षाने आम्हाला सपोर्ट केला, परंतु इकडूनचे जे स्थानिक जे आहेत त्यांचे कार्यकर्ते ते आयुष्यभर आमच्या विरोधात आहेत. त्यांनी शेवटी विरोधातच काम केलं. आणि इकडे तुम्ही बघतील तर बीजेपी असेल, सेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस आहे, तुम्हाला माहिती आहे पत्रकारांना, हे सगळे एकच आहेत, आमच्या विरोधात लढतात आणि ते लढत राहणार आहेत. त्याच्यामुळे शेवटी शेवटी आता त्यांच्या गुपचूप अजेंडा सुरू झालेला आहे, छुप्या बैठका सुरू झालेल्या आहेत, हे एकत्र आलेले आहेत आणि बीजेपी बरोबर सगळे एकत्र आलेले आहेत आणि बहुजन विकास आघाडीला कसा शह द्यायचा त्यामुळे यांच्या प्लॅनिंग चाललेलं आहे आणि एकत्र येऊन हे बहुजन बीजेपी वर्सेस बहुजन विकास आघाडी असा लढत होणार आहे.
कारण की आता बघितलं तुम्ही का महायुतीबरोबर त्यांचे अनेक पक्ष गठबंधन आहे आणि इंडिया गठबंधनमध्ये पण अनेक पक्ष गठबंधन आहे, पण बहुजन विकास आघाडी स्वतःच्या स्वभावावरती लढत आहे. तर त्यांना कसं ते पाठपुरावा करणार? कारण की आता स्थानिक मतदारांना पण काहीतरी विश्वास उठत चाललाय का बहुजन विकास आघाडीने गेले 3.5 वर्ष राजकीय शासक होता, तिकडे काही काम झाला नाहीये. काही क्षेत्रात तुम्ही जाऊन बघितलं असेल तर काम अजून परत पेंडिंग आहे. तर त्या लोकांना विश्वासमध्ये कसा घेणार आपण?
एक लक्षात घ्या का प्रशासकीय राजवट आहे. प्रशासकीय राजवट कोणाच्या हातात आहे? त्यांच्या राज्य सरकारच्या आहे. हे इकडे बोंबाबोंब करतात, तर ह्यांनी त्यांच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, त्यांच्या मंत्र्यांना सांगायला पाहिजे की बाबा 1 मिनिटाचं काम असेल, आंदोलन रोडवर करायची गरज काय, 1 मिनिटात काम होऊ शकतं. पण जाणून बुजून त्या इकडे कामं अडवली तर त्याच्याने उद्रेक होईल आणि त्याचा त्रास हितेंद्र ठाकूरांना होईल. हे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून जाणून बुजून महापालिकेमार्फत होणारी कामं, मंजूर कामं देखील डिले करण्याचा प्रयत्न केला जातो. कधी कधी आता इलेक्शनच्या तोंडावर लाईट घालवला जातो, म्हणजे उद्रेक बहुजन विकास आघाडीच्या विरोधात व्हायला पाहिजे. कधीतरी पाण्याच्या समस्या मुद्दामून निर्माण केल्या जातात जेणेकरून बहुजन विकास आघाडीला त्रास होईल. निवडणुकीत आम्ही लोकांना, नागरिकांना एक आवाहन करतो की या गोष्टीपासून सतर्क राहा.
कारण निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीच्या विरोधात मत जावं यासाठी लाईट घालवणं, पाणी डिले करणं, पाणी सोडायचं बंद करणं, लाईट नाही म्हणून पाणी सोडायचं नाही, अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी, कचरा न उचलणं, अशा लहान लहान गोष्टी मुद्दामून केल्या जातात या वसई तालुक्यामध्ये त्रास देण्यासाठी, लोकांना भावना भडकवण्यासाठी. तर नागरिकांना या गोष्टी माहिती आहे, तरी पण तुमच्या मार्फत आम्ही एक निवेदन करतो, लोकांना विनंती करतो की अशा गोष्टीपासून निवडणुकीपर्यंत सावध राहा, कारण अशा गोष्टी करण्याची शक्यता आहे. कारण हे तुम्ही बघितलं असेल तर बहुजन विकास आघाडीच्या विरुद्ध हे सगळे एकत्र असतात. तुम्ही सगळ्या आंदोलनात बघितलं सगळ्या ठिकाणी, त्यामुळे यांची छुपी नाही, ओपन युती आहे इकडे आणि ते सगळेजण बीजेपीला मदत करतात. फक्त तिकडे मुलाखती देण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी मोठ्या बोलतात, बहुजन विकास आघाडीवर आरोप प्रत्यारोप करण्याचा प्रयत्न करतात, पण हे सगळे एकत्र आहेत. कारण वेळोवेळच्या सगळ्या आंदोलनामध्ये आणि सगळ्या कार्यक्रमामध्ये हे असतात. येथील जनतेला देखील माहिती आहे. त्यामुळे निश्चित बहुजन विकास आघाडीचा विजय 100% निश्चित झालेला आहे. म्हणून यांना मोठे मोठे नेते आणायला लागतात आणि कमरेखालचे आरोप करायचा प्रयत्न करतात. बहुजन विकास आघाडी काय करणार आहोत, काय करणार आहेत आणि काय झालेलं आहे, आम्ही काय केलं या जीवावर मतं मागतो. आणि निश्चित असं जे बोलणारे आहेत त्यांचं काय आहे, तर आमचे 3 आमदार आहेत, महापालिका होती आमची, अनेक ग्रामपंचायती आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या सगळ्यामध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्यात एक नंबरचा पक्ष जर कोण असेल तर बहुजन विकास आघाडी आहे. आणि येथील कामाच्या जोरावर लोकनेते हितेंद्र ठाकूर यांची सगळीची टीम काम करते, त्या जोरावर आम्ही लोकांना विनंती करतो आणि त्याप्रमाणे लोक आम्हाला मतं देतात.
सर, शेवटचा प्रश्न, पालघर जिल्ह्याचे स्थानिक बांधवांना तुम्ही काय आवाहन करणार? कारण की जे आता इतर पक्ष त्यांनी काहीतरी गोष्ट विकल्प, संकल्प आणि महाविकास आघाडी काहीतरी नवीन नवीन योजना आणून त्यांना एक प्रभावित करण्याचं काम चालू आहे, तर त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडी त्या लोकांना काय आवाहन करणार?
बघा, आम्ही खोटी आश्वासनं देत नाही, जी आश्वासनं देतो ती पाळतो. रेल्वेचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, मच्छीमारांचा प्रश्न आहे, पाण्याचा जो जिकडून पाणी येतं त्याचा प्रश्न आहे, बरोबर, आदिवासी भूमिहीन शेतकरी आहेत त्यांच्या नावावर जागा करायचा आहे तो प्रश्न आहे, मच्छीमारांच्या जागा नावावर करण्याचा तो प्रश्न आहे. त्याच्यानंतर MIDCचं पाणी प्रदूषित होतं, आजूबाजूच्या गावांना त्रास होतो, तो एक प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याच्यावर बहुजन विकास आघाडी चांगलं काम करणार आहे आणि निश्चित त्याच्यामध्ये त्यांना कुठचाही पंतप्रधान असो, छाती ठोकपणे बोलायची हिंमत बहुजन विकास आघाडीच्या खासदारामध्ये असते. हे जेवढे निवडून जातात त्यांना यांच्या पंतप्रधानांच्या समोर मान ताट करून बोलायची परवानगी नाही किंवा यांची हिंमत नाही होत. पण बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव होते, ते ताट मानाने पंतप्रधानांना पण खोचक प्रश्न विचारायचे आणि कामं करून घ्यायचे आणि मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला. तर जो चांगला निधी आणायचा असेल तर आपल्या खासदाराची गरज आहे. 3 वर्षामध्ये यांनी प्रशासकीय राजवट लावली. हे येतात मुख्यालयामध्ये महापालिकेच्या बसतात आणि काय करतात हे तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे. जर यांच्या हातामध्ये एवढी सत्ता आहे तर प्रशासकामार्फत कामं करू शकले असते, पण यांनी केली नाही, हे अडवण्याचा प्रयत्न केला. बहुजन विकास आघाडी हे आणण्यासाठी काम करते, विकास आणण्यासाठी काम करतं आणि हे विरोधक आहेत ते तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक गोष्ट आणण्याच्या वेळी विरोध करायचा आणि थांबवण्याचा प्रयत्न करतात हे येथील जनतेला माहिती आहे. त्यामुळे 100% बहुजन विकास आघाडीचा विजय निश्चित आहे.
बघितलं, हे होते आपले अजीव पाटील, ह्या म्हणजे बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ता आहेत. त्यांनी आपले सर्व उत्तरांच्या प्रॉपरली त्यांनी प्रश्नांचं उत्तर दिलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की बहुजन विकास आघाडी त्यांना आश्वासन नाही देणार. ते जेवढे पण प्रश्न आहे पालघर जिल्ह्याचे, आदिवासी बांधव असो, रोजगार असो, प्रत्येक क्षेत्रात ते काम करून दाखवणार आहे आणि त्यांचा खासदार निवडून आला तर नक्कीच परिवर्तन हा पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये बघू शकतात. मी अजीव वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ.